नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. रोहित पवार, बारामतीचा जन्म, त्यात शरद पवारांचा वरदहस्त, त्यांचंच घराणं, मग काय नैसर्गिक राजकारण रक्तामध्ये भिनलेलं. आणि यामध्ये आता काय झालं आहे, पक्ष फुटला, त्यामुळं पक्षामध्येच सिनियरिटी आली आहे. विरोधक असल्यामुळं सत्ताधाऱ्यांवर बोलणे हे मुख्य उपक्रम झाला आहे आणि त्यात त्यांचं टार्गेट आहे देवेंद्र फडणवीस. त्यामुळं काही झालं की फडणवीस तुम्ही राजीनामा द्या, कुठं महिलांवर अत्याचार झाला, कायदा सुव्यवस्था ढासळली आहे, कुठं आणि काही झालं, आग लागली, फडणवीस राजीनामा द्या वगैरे वगैरे. तर हे रोहित पवार आणि ही पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे छोटा बच्चा है अकल का कच्चा है. छोटा बच्चा है अकल का कच्चा है. रोहित बारामतीकर चांगल्याच उड्या मारू लागलाय, ज्येष्ठांना अकलेचे उपदेशाचे डोस चारू लागलाय. जितुद्दीनने हटकले, बच्चा है म्हणत दादा सटकले. ईडीला कोण घाबरतो, सैरभैर डायलॉगने झटकले. सोन्याचा चमचा घेऊन जन्म, रोज टोमणे खातोय. पक्षाच्या मेळाव्याकडं दुर्लक्ष, गल्फमध्ये जातोय. काकांचा वरदहस्त असल्यानं गडी बिनधास्त आहे. पक्षात सिनियरिटी मिळाली, मोठी बडदास्त आहे. काहीही घडलं तरी देवाभाऊ एकच उपक्रम दिसतो. काहीही घडलं तरी देवाभाऊ एकच उपक्रम दिसतो. ऊटसूट गृह खाते दोषी एकमेव कार्यक्रम असतो. काकांच्या हुकमी कर्तृत्वाचा गंध पसरायला हवा. काकांच्या हुकमी कर्तृत्वाचा गंध पसरायला हवा. घराण्याचं बॅनर अहमपणा आता विसरायला हवा. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशाच एखाद्या छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.